पंकजा मुंडेंचा जरांगेंच्या मागण्यांना पाठिंबा. मराठा आंदोलक मनोजजरांगे यांच्या कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या मागण्यांना आपले नेहमीच समर्थन असल्याची भूमिका ओबीसी नेत्या तथा राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली आहे. पंकजा मुंडे म्हणाल्या, प्रशासनाचे नेहमीच नियोजन असते, ते नियोजन असणारच आहे. कारण असे आहे की गणेश चतुर्थीचा सण असल्यामुळे Mumbai त मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जनता व आंदोलकांना त्रास होऊ नये हेच प्रशासनाचे नियोजन असणार आहे. कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाईल.
आपल्या आपल्या चॅनलच्या सर्व दर्शकांना मी स्वतंत्रता दिवसाच्या शुभेच्छा देते. जालन्याची पालकमंत्री म्हणून मी इथे ध्वजारोहणासाठी आले होते. ध्वजारोहणासमवेत काही कार्यक्रम सुद्धा मी घेतलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेरा आणि जालन्याचा एक चांगला प्रयोग त्यांनी केलेला आहे पोलीस अधीक्षकांनी, आणि त्याचंही उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. खूप चांगला तो कार्यक्रम आहे आणि त्याची फेज टू सुद्धा आता करण्याची त्यांची मागणी आहे. मी जवळपास त्याला मान्यताच दिलेली आहे. त्याच्यानंतर आता मी जालना फर्स्ट याचं प्रेझेंटेशन घेणार आहे. मग आमचे अर्जुनराव खोतकर यांच्या घरी एक भेट आहे, तिथे एक छोटीशी मीटिंग आहे आणि आमचे नारायणराव कोचे यांचा एक कार्यक्रम आहे. तर जसा एखाद्या पालकमंत्र्यांचा कार्यक्रम असतो तसा भरगच्च कार्यक्रम आहे. जेव्हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा दिवस येईल तेव्हा मी दोन दिवस जालन्यात मुक्काम करणार आहे आणि विविध मतदारसंघाचे कार्यक्रम घेणार आहे. जालन्याच्या स्वच्छतेसाठी, त्याच्या पर्यावरणासाठी, कचऱ्याच्या सेग्रिगेशनसाठी एन जी ओंना सोबत घेऊन, शासनाला प्रशासनाला सोबत घेऊन आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. माझी इच्छा आहे जसं इंदोर आणि भोपाळचं आहे नगरपालिकेचं काम, तशा दृष्टीने जालन्यामध्ये काम व्हायला पाहिजे. मी कलेक्टरांनाही सांगितले की एक टीम घेऊन तिकडे अभ्यास गट तयार करून त्यांना पाठवावं. प्राधिकरण तयार केलंय नदी पुनर्जीवनाचं, त्या माध्यमातून साहजिक आहे जालन्याचा हक्क माझ्यावर आहेच आहे, मी पालकमंत्री आहे, ते या भागाच्या तलावांचं आणि इथल्या नदींचं पुनर्जीवन. स्वदेशी, ह्या स्वदेशीचा अर्थ माझ्या मते असा आहे की आपण मेक इन इंडियाला प्राधान्य द्यावं. एखादी वस्तू इंडियामध्ये बनना बनावी आणि मग ती आपण वापरावी असं त्याचं आहे. आणि साहजिक आहे इथे दोन ऑक्टोबर जवळ येत आहे, महात्मा गांधी यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी ह्या आपल्या स्वदेशी वापराव्या. जसं काल मी इंडियन टेक्स्टाईलला प्रमोट करण्यासाठी गेले किंवा आम्ही जे वापरतोय हे सगळं फॅब्रिक हातात विणलेलं आहे. अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या आपल्या परीने सगळ्यांनी कराव्या.
हे नेहमीच असतं, ते नियोजन असणारच आहे. कारण असं आहे की गणेश चतुर्थीचा सण आहे, खूप गर्दी आहे Mumbai मध्ये, इथे पण असणारच आहे, गाव गाव ठिकठिकाणी मंडळाचं आहे. त्यामुळे प्रशासनाचं नियोजन हे असणार आहे की नागरिकांना त्रास होऊ नये आणि आंदोलकांनाही त्रास होऊ नये, त्यांना पण त्रास होऊ नये ते इकडून जात असतील तर, आणि तिथल्या लोकांनाही होऊ नये, हे प्रयत्न प्रशासनाचे असणार. मागण्याबद्दल ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतात त्या मागण्यांना समर्थन वेळोवेळी.